नातेसंबंध, नात्यातली वीण आणि हे संपूर्ण एकमेकांसंबंधातले आपले जे पारिवारिक संबंध असतात हे इतके निकोप असायला हवेत, इतके सुदृढ असायला हवेत, एकमेकांबद्दल आपण बघण्याचा दृष्टिकोन इतका आपला शुद्ध असायला हवा की हे संपूर्ण नातेसंबंध आपण आयुष्यभर टिकवू शकलो पाहिजे. नमस्कार, Karnama परिवारामध्ये आपलं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आता अशा स्वरूपाची एक घटना, नात्याला काळीमा लावणारी घटना आपण या ठिकाणी बघणार आहोत. यासाठी आपल्याला जायचं आहे विदर्भामध्ये. विदर्भामध्ये अकोला जिल्हा आहे, याच्यामध्ये अकोट ग्रामीण पोलीस स्टेशन आहे आणि याच्यामध्ये रामपूर हा भाग आहे. या भागामध्ये एका शेतशिवारामध्ये एका 60 वर्षाच्या महिलेचा मृतदेह आढळलेला आहे आणि पोलिसांना या ठिकाणी पाचारण केले गेलेलं आहे. पोलीस या ठिकाणी आलेले आहेत. पोलिसांनी या मृतदेहाला बाहेर काढलेला आहे आणि पोस्टमॉर्टमला पाठवलेला आहे. 2 दिवसानंतर एक अहवाल येतोय आणि या अहवालामध्ये असं दिसून येतंय की या स्त्रीच्या गळ्याला कट मारलेला आहे आणि या विहिरीत बुडून आणि गळ्याला कट मारल्यामुळे या महिलेचा मृत्यू देखील झालेला आहे. या महिलेचं नाव आहे कमलाबाई बेठेकर आणि या रामपूर भागामध्ये राहणाऱ्या महिला आहेत. आता या महिलेचा मृत्यू का झालेला होता, या म्हणजे उतारवयीन महिला, तिच्या गळ्याला कट का मारलेला होता आणि अशा अकाली यांच्या निधनाचं कारण काय होतं, पोलीस याचा तपास घेत होते, याचा शोध घेत होते. पोलीस खुन्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत होते. आता यांचा जो खून आहे हा चोरीच्या उद्देशाने झालेला आहे किंवा पैशाच्या व्यवहारातून झालेला आहे किंवा अन्य काही कारण आहे, याचा शोध पोलिसांना घ्यायचा होता. तर या ज्या कमलाबाई बेठेकर आहेत, आता प्रत्येक गावामध्ये, ह्या गावागावांमध्ये ग्रामीण जीवनामध्ये सकाळी उठल्यानंतर सरपण आणणे, गायगोठा करणे म्हणजे गाईगुरांचं आवरणे, त्यांच्यानंतर त्याचा शेणगोठा किंवा शेतीची कामं ह्या सकाळी लवकर सुरू होत असतात. तसंच ह्या ज्या कमलाबाई आहेत ह्या सकाळी 3 तारखेच्या सकाळी जंगलामध्ये गेलेल्या आहेत, शेतशिवारामध्ये गेले आहेत. त्यांना घरासाठी जेवणासाठी दुपारच्या किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी त्यांना सरपण आणायचं होतं आणि तिथून त्या परत आलेल्या नाहीत. त्याच्यामुळे मग यांची शोधाशोध सुरू झालेली आहे. यांचा मुलगा यांना शोधतोय आणि इतर गावकरी देखील यांना शोधत आहेत. त्यावेळेला यांच्या मुलाला गावानजीकच्या एका शिवारामध्ये या ज्या कमलाबाई आहेत यांचा मृतदेह आढळलेला होता. आता मग पोलिसांनी या ठिकाणी चौकशी सुरू केलेली होती आणि म्हणजे संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेऊन पोलिसांनी चौकशी केली. त्यांना असं दिसलंय की यांच्या परिवारामध्ये यांचा जावई देखील राहत आहे. या जावयाचं नाव आहे अर्जुन कासदेकर आणि संपूर्ण आता हा जावई यांच्या घरी का राहत होता किंवा जेवणा खावणापासून सगळ्या गोष्टींसाठी हा जावई हा यांच्या सासूबाईंकडे होता. याचं कारण होतं की याची जी पत्नी म्हणजे कमलाबाईंची जी मुलगी आहे ही याला सोडून गेलेली होती. तेव्हापासून हा त्याच्या सासूरवाडीला येऊन राहत होता. आता इथपर्यंत ही गोष्ट ठीक होती, कारण काही दिवसांसाठी एक आपण आपल्या नात्यांमधील आपल्या आपल्या लोकांना, आपण आपल्या माणसांना अशा प्रकारचा सपोर्ट अनेक वेळेला देत असतो, सांभाळून घेत असतो. तसाच हा अर्जुन त्यांच्या इथे येऊन राहत होता. परंतु आता याची पत्नी याच्यासोबत राहत नव्हती आणि याची जी म्हणजे या कमलाबाईंच्या ज्या सुनबाई होत्या यांच्यावर ह्या अर्जुन कासदेकर याचं लक्ष होतं, याचा वाईट नजर होती, डोळा होता. आणि ही संपूर्ण हा म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी, याचं वागणं, अर्जुनचं वागणं, यांच्या जावयाचं वागणं ह्या कमलाबाईंच्या लक्षात आलेलं होतं. आणि त्याच्यामुळे यांनी ह्या अर्जुनला विरोध करायला सुरुवात केली, तू असं करू नकोस आणि जर का असं तुला करायचं असेल तर तू आमच्यासोबत राहू नकोस. कारण यांना यांच्या मुलाच्या संसाराची काळजी होती. उद्या जर का अजूनही काही गोष्टी याच्यातून चुकीच्या घडल्या तर यांना वेगळ्या त्रासाला समोर जायला लागेल. त्याच्यामुळे यांना असं वाटत होतं की आता यांनी अर्जुन याने यांच्यापासून आता अलिप्त राहावं, लांब जावं. परंतु हा तिथेच राहत होता आणि यांच्या सासूबाईंच्या अशा प्रकारे वागण्याचा ह्याला जास्त राग येत होता. म्हणजे याला असं वाटत होतं की मला माझ्या मनाप्रमाणे आता मी इथे राहतोय तर मला माझ्या मनाप्रमाणे सगळ्या गोष्टी करता आल्या पाहिजेत. परंतु हे नातं असतं, हा जावई होता आणि अशा प्रकारे सासूरवाडीला येऊन त्यांच्या मुलावरती, मुलाच्या सुनेवरती लक्ष ठेवणे हे नक्कीच सगळ्यांसाठी धोक्याची घंटा होती. आणि मग ह्या सततचा तगादा असायचा की तू तुझ्या घरी जा किंवा तू तुझा वेगळा राहा, आता तू आमच्या घरी राहू नकोस. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा या अर्जुनला भयानक राग येत होता. त्याच्यामुळे मग आता 3 तारखेच्या सकाळी 3 मे रोजी या सरपण आणण्यासाठी म्हणून गेलेले आहेत आणि हा जो अर्जुन आहे याने यांचा मागोवा घेतलेला आहे, याच्या मागोमाग गेलेला आहे आणि मागे गेल्यानंतर याने त्याच्या सासूबाई आहे त्यांना गळ्यावर कट मारलेला आहे आणि यांना विहिरीत ढकलून दिलं आहे. त्या ठिकाणी त्या मृत झालेल्या आहेत आणि या ठिकाणाहून हा अर्जुन तिथून निघून गेलेला आहे. ही जी संपूर्ण घटना आहे, ही घटना किंवा याचा जबाब याने अर्जुन कासदेकरने पोलिसांना या ठिकाणी दिलेला आहे आणि याच्यावर योग्य त्या कलमानुसार गुन्हा देखील दाखल झालेला आहे आणि पोलीस अधिक तपास देखील याच्या बाबतीत करत आहेत. आता आपल्याला याच्यातून काय शिकायचं आहे की नातेसंबंध असतात, प्रत्येक व्यक्ती कुठल्या ना कुठल्या तरी नात्यांमध्ये बांधला गेलेला आहे आणि हे जे नातं असतं ह्या नात्यामध्ये एकमेकांबद्दलची जवळीक पाहिजे आणि दुरावाही पाहिजे, एकाच वेळेला या दोन्ही गोष्टी पाहिजेत. त्याचबरोबर काय म्हणू शकतो त्याला आपण की आदरयुक्त भीती देखील पाहिजे आणि प्रेम देखील पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टीचा जर बॅलन्स असेल तर आपण आपलं नातं आहे ते आयुष्यभरासाठी टिकवू शकतो. अशा संदर्भातल्या घटना म्हणजे अनेक घटना याच कारणामुळे होत असतात, अनैतिक संबंधामुळे होत असतात. अनेक लोकांना या बाबतीत आपण कसं वागलं पाहिजे आपली मर्यादा कळत नाही. बरेच लोक दुसऱ्याच्या प्रायव्हसीमध्ये एंटर करत असतात आणि हे सगळं सहन न होऊन मग अशा प्रकारे दुर्दैवी घटना घडतात. तर आता हे आपण सगळ्यांनी व्यवस्थितरित्या सांभाळलं पाहिजे, कारण ही कुटुंब व्यवस्था ही आपली कुटुंब व्यवस्था आहे, ही अनेक वर्षांपासून अनेक शतकांपासून चालत आलेली आहे आणि ही अशीच पुढे चालली देखील पाहिजे. ही संपूर्ण घटना आपल्याला कशी वाटली, या नातेसंबंधांबद्दल आपण ह्या कमेंट करून कळवावं. त्याचबरोबर भेटूया पुन्हा एकदा 9 वाजता नवीन crime स्टोरीमध्ये. तोपर्यंत आपापली काळजी घेत राहा. धन्यवाद.